दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुमित कदम, पुसावळे.
गाव कुठलं?
पुसावळे.
आज कोणाला घेऊन आलाय?
सूर्याला, पुसावळीचा.
सावळीकरांचा सूर्या. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन केलंय आमचे मित्र आहेत गोरेगावचे गणेश सावंत यांनी केलंय नियोजन.
किती वेळ गटात पळणार आहे?
बघूया की आता 2-3 चिठ्ठ्या आहेत कुठल्या कोणत्या त्यात पळूया.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नितीन विलास मोहिते, देविकने राहणार.
देवखिंडी. कुणाला घेऊन आलाय? बाहुल्या. कसं काय नियोजन आहे आजचं बाहुल्याचं?
बाहुल्याचं सूर्यावर नियोजन आहे.
पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच हाना चालू आहे, म्हणजे गावचीच आहे.
गावचा साज आहे.
गावचा साज आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मिथुन इंद्रा साळुंके.
गाव आपलं?
वडोली भिकेश्वर.
हा?
वडोली भिकेश्वर.
कुठं आलो?
उमरतच्या मसूरच्या मध्ये.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
घरचीच दोन आहेत.
त्याचं नाव काय आहे? माहिबिया. आणि ह्यो?
तो पावर आहे.
पावर. कितव्या गटात पाहणार आहे काय?
3 नंबर, तिसऱ्या गटात.
तिसऱ्या गटात. आणि तास क्रमांक?
5 नंबर.
5 नंबरमध्ये. पहिल्यांदाच जोडी पळती काय, आधी पळली घरची गाडी?
कवटं उमरत पळाले की तिथं.
म्हणजे ही किती वेळ आहे आजची?
तिसरी चौथी बैल पळतोय तो.
तिसरी चौथी वेळ आहे का घरची गाडी पळायची? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बबन म्हटले देवी खेंडे.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
सूर्यान ते काय रे नाव तुझ्या?
तो बाहुल्या आणि हा सुरजा.
सूर्या.
सूर्या. किती वेळ गटात पळणार आहे?
35.
आणि तास क्रमांक?
3.
पहिल्यांदा जोडी पळते?
हा, पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव यशराज सागर काय कैलास सोपानांना काय माळशिरस.
माळशिरसवरून आलाय?
हां.
लय लांब आलाय. किती वाजता ते निघाला?
6:30 वाजता निघाला.
कुणाला आणलाय?
विठ्ठल.
मित्रांनो, माळशिरसकरांचा विठ्ठल सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
आज सांडू मिस्तर तळेगाव यांच्या लक्षासोबत आहे.
म्हणजे पहिल्यांदाच गाडी पळते?
हा.
किती वेळ गटात पळणार आहे?
9व्या गटात 4 नंबर तास.
4 नंबर तासावर.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
ए नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव महावीर नरे, गाव पानवन.
कुठं आलं?
मसोड बशी.
कोणाला घेऊन आलाय आज?
हिऱ्याला घेऊन आलोय.
मित्रांनो, हिरा बघा. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आहे बऱ्यापैकी आहे नियोजन आज.
किती वेळ गटात पळणार आहे?
10व्या गटात. काय 10व्या गटात पाहणार आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 7.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोल.
नाव सांगा तुमचं.
विजय पाटील.
गाव आपलं?
काले.
आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदर सुंदर आहे.
हा सुंदर आणि तो पण सुंदर आहे. मोठं कोण आहे ह्याच्यात? ह्यो मोठा आहे का? कसं काय नियोजन आहे आजचं? का घरचीच गाडी?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. किती वेळ गटात पाहणार आहे?
5 नंबर.
आणि तास क्रमांक?
3.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारत सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे आणि त्यासोबत हा रायना पण आहे, हिंद केसरी रायना. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
आज भारतला ना आणलाय आणि रायनाला पण आणलाय.
घरचीच आहे ती.
घरचीच गाडी पाहणार आहे का? घरचीच गाडी पाहणार आहे. किती वेळ गटात?
दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या गटात. आणि तास क्रमांक?
7 नंबरला.
7 नंबर मध्ये. आणि आपले हिंद केसरी भैया ड्रायव्हर, काय सांगाल भैया?
आज पळल गाडी घरची चांगली. आज घरचीच गाडी पावायची इच्छा आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश मदने चोराडे.
आज गावचंच मैदान आहे.
हो, गावचंच मैदान.
कोणा कोणाला आणलंय आज?
हे गुरु आहे नाशिकचा आणि आमदार आहे तो पलीकडला.
मित्रांनो, नाशिककरांचा गुरु आणि हा
तो आमदार आहे, त्यांचाच आहे.
आमदार. पिंट्या का लिहिले?
पिंट्या दोन नाव आहे त्याला.
आमदार आणि पिंट्या. गुरुचं कसं काय इकडं काय?
गुरु आपल्याकडेच आहे इथं, स्वाती ट्रॅव्हल्स यांच्याकडे आहे चोराड्यात.
स्वाती
2 महिने झाले इकडेच आहे बैल आपल्याकडे.
2 महिने फक्त पोळ्याला गेला असेल तिकडे.
हा, पोळ्याला परवा नेलेला आणला की माघार.
आज कसं नियोजन लावलंय का?
नियोजन त्यांच्याकडेच असतं, मालकांच्याकडे बैलाचे, त्यांचं तीच करते.
बैल तीच नियोजन करतात.
हो.
किती वेळ गटात पळणार आहे गुरु?
गुरु 28 मध्ये.
आणि तास क्रमांक?
6 वर आहे.
आणि पिंट्या?
पिंट्या 58 मध्ये आहे.
58 मध्ये. किती वेळ तास आहे?
4 नंबरवर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संकेत जाधव, सासपडे.
सासपडे. कुठं आलो?
नागटांपाशी.
नागटांपाशी. आज कुणाला घेऊन आलाय?
कांचा.
कांचाबाई. कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय केलंय आज.
कितव्या गटात आहे?
11व्याला.
11व्या गटात.
हां.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 8.
8 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अक्षय ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
वजीर.
वजीर. मागडे त्यांचा वजीर आहे काय? आहे सागर, सागर दादा पण आहे.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आजचं?
काय चांगलं.
वजीरचं?
काय चांगलं.
तुम्ही केले का तात्यांनी केले?
तात्यानेच गेलंय.
तात्यांनी केले.
हा.
कितव्या गटात पाहणार आहे?
45.
45 मध्ये. आणि तास क्रमांक?
5 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानगंगा एक्सप्रेस बाबेडान सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
साहिल सावंत, खामकरवाडी.
कुठं आलो?
कोरेगाव.
आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्याला.
खामकरवाडीकरांचा सोन्या. कसं काय नियोजन आहे आजचं?
आहे चांगलं.
किती गटात पळणार आहे?
14मध्ये आहे, बघू, 14मध्ये पळणार.
आणि तास क्रमांक?
6वर.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अवधूत शिंदे, बावधन.
बावधन. आज कोणाला घेऊन आलाय?
भारत, बावधनकरांचा भारत.
बावधनकरांचा भारत. कसं काय नियोजन आहे आजचं?
संभाजीनगरचा एक बैल आहे, केले दादांनी नियोजन.
हा. किती गटात पाळणार आहे?
46 मध्ये.
46 मध्ये. आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 3.
शुभेच्छा तुम्हाला.